बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक आगळी आणि वेगळी दिशा देणारा ऐतिहासिक मैदान सातारा जिल्हा परिषद चे माजी अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त ग्रामस्थ आणि उदयदादा कबुले युवा मंच शिरवळ यांच्या वतीनं सतत चौथ्या वर्षी चौथ्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं तसं पाहायला गेलं तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दररोज होता। मैदान होतात पण आजच्या मैदान आणि आजच्या मैदानाचा एक वेगळाच या ठिकाणी इतिहास आज तुम्हाला पहिल्यांदा सांगितला जाईल कारण आजच्या मैदानामध्ये बैलगाडी चालक मालक त्याच बरोबर उपस्थित असलेल्या बैलगाडी शौकिनांचा एका दिवसाचा विमा काढलेला होता जवळपास चाळीस हजार एकशे चाळीस म्हणजे बैलगाडी मालक असतील चालक असतील आणि प्रेक्षक असतील नॉट रिफंडेबल म्हणजे चाळीस हजार कमिटीने भरले की आमच्या या शर्यत क्षेत्रामध्ये शर्यत पाहताना जर कोणा इसम जर जखमी झाला तर त्याला या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीकडनं त्याची दुका दुखापत जी झालेली आहे त्याची भरपाई मिळावी त्याच्या कुटुंबियांना आधार मिळावा अशा पद्धतीचा एक आगळा आणि वेगळं नियोजन आमच्या या सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले आणि त्यांचा सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं जवळपास एक कोटीचा विमा घेतला त्याबद्दल मी प्रथम आपल्या सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं अखिल भारतीय बलगाडी शर्यत संघटनेच्या वतीनं प्रथमता आजच्या मैदानाचे आयोजक आदरणीय उदयदादा कबुले आणि त्यांच्या मित्र परिवाराचं मोठ्या टाळ्यांच्या गदरात त्यांचं कौतुक करायचंय कारण हे बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक दिलेली वेगळी आदर्श अशी दिशा आहे त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये मा मागील वर्षी जे मैदान झालं त्या मैदानामध्ये आपण पाहिलेलं यो होतं योग्य असं नियोजन आणि सुंदर असं आदर्श नियोजन केलं आणि आज सुद्धा काल रात्रीला का फक्त तीनशे चाळीसच बैलगाडी मालकांची नोंद झालेली होती तरी सुद्धा तीस बैलगाडी मालकांना त्यांनी संधी दिली की जेणेकरून तिसच नाही अजून शंभर बैलगाडी मालक झाले असते परंतु त्यांनी नोंद दिली नाही कारण पावसाचं वातावरण आहे मैदान आम्हाला फायनल घ्यायचंय त्यामुळं आम्हाला येण्यापेक्षा जे झालंय त्यांच्यात फायनल हा झाला पाहिजे हा उदात्त येतो ठेवला आणि सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न केलं मी पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी शर्यंत संघटनेच्या वतीनं आजच्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आणि लक्षात आहे आजच्या मैदानामध्ये सात बैलगाडी मालक क्वार्टर फायनल पात ला पात्र आहेत त्यांना प्रत्येकी पाच पाच हजार रुपयाचा इनाम आहे आणि जे सात बैलगाडी मालक फायनल ला पात्र झाले त्यांना एक लाख एकवीस पासून या ठिकाणी बक्षीस योजना आहे त्या सर्वांना सौजन्यदात्यांचं आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते प्रसिद्ध झेंडा पंच राजेंद्र बापू धनोरे कोरेगाव कालिदास घाटे पठारवाडीकर यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन कारण सोपं काम नव्हतं परंतु त्यांनी सहज करून दाखवलं इतिहास हा इतिहास असतो ना ऐतिहासिक मैदानातच इतिहास घडत असतो आपण निकालामध्ये पाहिलं तसंच आजचा इतिहास लक्षात घ्या साडेतीन वाजायच्या मैदानाचा फायनल सोपं नव्हतं कारण सेहेचाळीस ते सत्तेचाळीस गट होते सात सेमी होते आणि मग फायनल त्यामुळं जेवढं कौतुक करावं ते झेंडा पंचांचं या ठिकाणी मनापासून कौतुक आहे त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लाईव्ह ज्यांच्या माध्यमातून झालं ते एसटीचे युट्यूब चॅनेल त्याचबरोबर मैदान रिपोर्टर असतील विश्वास आहे या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजकांच्या वतीन मनपूर्वक आभार त्याचबरोबर आजच्या मैदानाला निकाली पंच म्हणून ज्यांनी ज्यांनी काम पाहिलं ते सर्व निकाली पंच अखिल भारतीय बरेवारी संघटना खंडाळा तालुका यांचं देखील मनापासून अभिनंदन त्याचबरोबर नंबर टेकर म्हणून सुनील झांबरे आणि सोमनाथ घाटे यांनी सुंदर काम पाहिलं त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक अभिनंदन त्याचबरोबर आज वाढदिवस असताना सुद्धा आज या ठिकाणी आपल्यामध्ये आहेत आणि लक्षात घ्या वाढदिवस कुठं साजरा केला जातो जिथं मन रमतं तिथं जाऊन वाढदिवस साजरा केला जातो प्रवीण घाटेने आज दाखवून दिलं प्रवीण घाटे आपल्याला वाढदिवसाच्या या ठिकाणी मी सर्व बैलगाडी मालकांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि फायदांचा निकाल जो पंचांनी जाहीर केलाय तो या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकर गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी विराध्या हरिदास भाडे उरुळी देवाची मंतरवाडी या गाडीचा सातवा सुंदर सुंदराची गाडी पळाले विराध्या हरिदास भाडे उरुळी देवाची मंतरवाडीकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि सोबत पळाला बाबूसाहेब चव्हाण रामस्वाडीकरांचा संग्राम सुंदर गाडी पळाली संग्राम आणि शंभूची गाडी अच्छा अध्यक्ष केसरी शिरवेकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली अध्यक्ष केसरी शिरवेकरांचं एक भव्य आणि दिव्य ऐतिहासिक मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी टास्ट क्रमांक सहा वरून राहिलेली गाडी श्री यशवंत रमाव जोशी अंबरनाथ वाठेगा या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर असे गाडी पळले बाबर गोटा ग्रुप कात्रजकरांचा घरचा हस्सा आज पळला बैल बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पळाला आणि फोट्ट मालकासाठी पळला सुंदर गाडी पळली कात्रजकरांची सिंबा आणि फायरची गाडी आजच्या अध्यक्ष केसरी दोन हजार पंचवीस मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अध्यक्ष केसरी शिरवळकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धरलेली गाडी रोपणेश्वर बसून समर्थ अजित शेल भेगडे घोटावडे मोशी या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर असे गाडी पळले समर्थाजी सेठ बेगरे घोटावडेकर या ठिकाणी चालू सीझन गुलालाचा बादशा म्हणून ज्याची या बैलगाडी क्षेत्रात असा लक्ष पडाला आणि त्यांच्या सोबत प्रशांत सेठ मेमाने किरगावकरांची नवीन खरेदी चेंडू सारखा दिसणारा चेंडू पळाला सुंदरगाडी पळाली लक्ष आणि चेंडूची गाडी अध्यक्ष केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली अध्यक्ष केसरी ऐतिहासिक मैदानात बरेच इतिहास घडले तसाच हा देखील इतिहास आहे चौथ्या क्रमांकाचा इतिहास सांगितला जातोय सेमी सुद्धा सात नंबर तास फायनल सुद्धा सात नंबर तास आणि नंबर क्रमांक केला चौथा सात नंबर तासानं पाहली गाडी आणि तुळजा भावाने प्रसन्न आबेदपुरीकरांचा रामा शिवराज फर्निचर शिरवळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर असे गाडी पळली गुंडा भाऊ पवार नांदेड देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य छावा ग्रुप पाले ग्रुप शिवराज फर्निचर शिरवळकरांचा बाईच्या तालमीतला पट्ट सु स्वर्गीय संकेतराव माने वाकड मुळसे स्वर्गीय शिव अजगर ग्रुप वाकड मुरु आणि श्री शौर्य ग्रुप ओझडे वाईकरांचा विरा पळाला सुंदर गाडी पाळाली सुंदर आणि विराची गाडी आजच्या शिरोळकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची ची मारकरी ठरली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय उदयदादा कबुले आणि यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सलग चौथ्या पर्वातलं चौथं ज्याला नामोले काय अध्यक्ष केसरी शिरोळकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रत्येक क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून दाखल श्री मोरिया प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आदित्य शेठ जग